महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई. मालवणीत बनावट नोटासह दोघे अटकेत, 8 लाख रुपयाच्या बनावट नोटा जप्त. मिळालेल्या माहितीनुसार मालवणी पोलिसांनी गुरुवारी एका कारची झाडझडती घेतली असता भारतीय चलनाच्या बनावटी नोटा, printer, laptop, ink, paper cutter व इतर साहित्यासह दोघांना अटक केली आहे. अंदाजे 23,30,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संपत सामोय्या एंजपल्ली, 46 वय व रहीम पाशा याकूब शेख, वय वर्षे 30 यांना अटक केली आहे. दोन्ही आरोपी तेलंगणा येथील आहेत. मालाड मालवणी मार्वे बीच, मार्वे रोड, साईबाबा मंदिर येथे निळ्या रंगाच्या कारमध्ये बनावट नोटा आणि इतर साहित्य असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथकाने गुरुवारी ही कारवाई केली. यामध्ये भारतीय चलनातील 500 रुपयाच्या 1740 बनावट नोटा तसेच नोटा छपाईसाठी लागणारे साहित्य, त्यामध्ये laptop, printer, colour ink, cutter, कात्री जप्त केली आहे. आरोपीचे मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली कार अशा अंदाजे 23,30,000 रुपयाचा मुद्देमाल घेतला. कलम 178, 180, 181, 182, 318(1), 3(5) अन्वये गुन्हा नोंद करून दोघांना अटक करण्यात आले आहे. कारवाईत पोलीस हवालदार अनिल पाटील, जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुशांत पाटील, सचिन वळतकर, मुद्दसीर देसाई, समित सोरटे, कालिदास खुडे सहभागी होते. अटक आरोपी तामिळनाडूचे रहिवासी आहेत. बनावट नोटा बनवण्याला लागणारे साहित्य यांच्यावर जप्त केले आहे. चौकशीत बनावट नोटांचे अनेक खुलासे होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.